नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
चौदा जुलै दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी आवक दोन क्विंटलची, कमीत कमी बावीसशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसाधारण एकवीसशे, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एक क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकशे बारा क्विंटल, कमीत कमी पाच हजार अठ्ठ्याऐंशी, सरसंद्र पाच हजार चारशे सत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे सहासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, सरसंद्र सहा हजार पाचशे सत्तर, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एक, सरसंद्र सहा हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे बावन्न, सरसंद्र सहा हजार सहाशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक अठरा क्विंटल, कमीत कमी आठ हजार पाचशे एक, सरसंद्र आठ हजार सातशे सहा, जास्तीत जास्त आठ हजार आठशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक दोनशे त्र्याहत्तर क्विंटल जाते पिवळा कमीत कमी चार हजार एकशे एक, सरसंद्र चार हजार दोनशे सहा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.